Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शुभांगी कांबळे, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत करते. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी.
आपण चांगला आता चांगला कार्यक्रम घेणार आहे.
आपण बघतात गंगापूर तालुक्याचं गाव म्हणून एक राजकारणी गाव आहे आणि गावामध्ये झेडपी शाळा आम्ही आलो असं आम्हाला वाटत नाही, कारण आम्ही शाळा बऱ्याच बघितल्या. त्या शाळेमध्ये गेल्यानंतर बसण्याची व्यवस्था नसते विद्यार्थ्यांना, कुठली सोय नसती. पण ज्यावेळेस आम्ही शाळेला भेट दिली आम्हाला खरंच जाणवलं की बाबा ही झेडपी शाळा नसून एक संस्थेत शाळा आहे असं आम्हाला वाटायला लागलं. कारण लोकांचा कल सगळ्यात जादा इंग्लिश शाळेवर आहे. लोकांची भावना झेडपी शाळेवर बसत नाही, लोकांना झेडपी शाळा म्हटलं का हे वाटतं. पण आम्ही ज्यावेळेस शाळेला भेट दिली त्यावेळेस आम्हाला खरंच जाणवलं. या संदर्भात आपण जाणून घेतो शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गुलाब यांच्या प्रतिक्रिया. सर, आपल्याला काय वाटतं?
या ठिकाणी सर्वप्रथम मी आपलं अभिनंदन करतो की एक गाजगावमध्ये केंद्रीय प्राथमिक शाळा आहे. आपण या ठिकाणी बोलणार का केंद्रीय प्राथमिक शाळा मला वाटत नाही, परंतु ही जी शाळा आहे ही केवळ माझ्यामुळे नसून आमचे सर्व शिक्षक शिक्षिका यांचा सिंहाचा वाटा आहे. काही जर गोष्ट जर करायची जर असेल तर एका हाताने टाळी वाजत नाही, किंवा आपली बैलगाडी जर चालायची असली तर एका चाकाला चालत तिचे चाकं दोन्ही सारखे पाहिजे, त्याच वेळेस हा ताळमेळ लागतो. या ठिकाणी मी एक अभिमानानं सांगतो की शाळेमध्ये आज माझ्या शाळेमध्ये कुठलीही उणीव भासत नाही, परंतु आम्ही एक अध्यक्ष नात्याने नाही, परंतु ह्या गावचा एक सेवक म्हणून मी शाळेचं चेहरा मोहरा बदलण्यासाठी, विद्यार्थ्यांना एक चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळवण्यासाठी एक अध्यक्ष या नात्यानं, सेवक या नात्यानं सर्व शिक्षकांची एक स्वतंत्र बैठक घेतली आणि यांच्या सर्वांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. त्याच पद्धतीने पालकांच्या पण, आणि या ठिकाणी दर महिन्याला पाल आपलं चावडी वाचन होतं, सर्वांना रोजचं आहार दिला जातो का नाही जात, तो आहार आम्ही सर्व शिक्षक शिक्षिका या ठिकाणी खात असतो. त्यामध्ये कुठलाही ढवळाढवळ होणार याची स्वतः मी जाणीव स्वतः माझं लक्ष या ठिकाणी केंद्रित असताना रोजचं मी या शाळेवर ज्या पद्धतीने आपल्या शेतीत आपण काम करतो, रोज जातो, त्या पद्धतीने एक आपलं या ठिकाणी काम आहे, आपल्यावर गावकऱ्यांनी जबाबदारी दिलेली आहे आणि याचं आपण निश्चित पालन करतो आणि या शाळेत कुठलीही म्हणजे कमतरता पडणार नाही. आज या ठिकाणी इतके झाडे आहोत, आम्ही स्वतःच्या स्वखर्चाने या ठिकाणी टँकरद्वारे आज पाणी टाकतो. आज पाण्याची परिस्थिती खूप वाईट आहे. एक पाहुणा आला तर तीनदा विचार करावा लागतो की याला पाणी याला आंघोळीला मुकामाला राहिला तर आंघोळीला पाण्याची पंचायत आहे. परंतु इथं ही शाळा म्हणून, हे झाडं म्हणून आम्हाला एक या ठिकाणी जगवायचं ही आमची इच्छा आहे. केवळ शाळेतच नाही बघायचं, तर विद्यार्थ्यांचं पुढचं भविष्य. आणि या ठिकाणी मी आज सातवीच्या मुलांना जे आम्ही आज निरोप देण्याचा जो काम म्हणजे सातवीचा आमचा वर्ग समाप्त झाला, समारंभाचं एक कार्यक्रम ठेवला. कार्यक्रमाची मला पूर्व कल्पना नव्हती आणि मी माझ्या वैयक्तिक कामात असल्यामुळे सर्वांच्या या ठिकाणी शिक्षकांनी हे जे कार्यक्रम केला त्याबद्दल आपण आले असं मी सर्वांचा अध्यक्ष नात्याने सर्वांचे आभार मानतो.
आपण बघतात गाजगाव शाळेमध्ये सहशिक्षक तांगडे सरांची प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत.
नितीनजी तागडे.
नितीन तागडे सरांची प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. सर, आपल्याला काय वाटतं, आपल्याला या संदर्भात कोणाची मदत होईल?
सर्वप्रथम सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनलचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी ही तळागाळात असलेल्या गाजगाव या शाळेला त्यांनी भेट दिली. आता कधी आपण पाहिलं तर फक्त रोडवरच्या नामांकित शाळेलाच भेट दिल्या जाते, परंतु तळागाळात येऊन या ठिकाणी शिक्षकांची जी माहिती तुम्ही घेतात याचा मला सर्वप्रथम तुमचं खरंच मी कौतुक करतो. परत मी सांगू इच्छितो की गाजगाव ही शाळा खूप आतमध्ये औरंगाबादमधून पंचेचाळीस किलोमीटर लांब आहे, परंतु औरंगाबादून अपडाऊन करणारे सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी असले तरीसुद्धा खूप आनंदाने या ठिकाणी काम करतात. मला सांगायला खूप आनंद होतो की ही शाळा मिनिट नाही तर सेकंदावर चालणारी ही शाळा आहे. या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम खूप छान पद्धतीने घेतले जातात. याही पहिले मी बोललो की साधारण सोप्या सोप्या गोष्टी, मातीपासून गणपती तयार करणे, पुष्पगुच्छ तयार करणे, त्यानंतर आत्ताच सातवी आणि सहावी पाचवीच्या मुलींना वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ कसे बनवले जातात, या ठिकाणचे खाद्यपदार्थ आमच्या Shripad madam, Thole madam, Rupnar madam, त्यानंतर आंधळे मॅडम, त्यानंतर काथार मॅडम यांनी आवर्जून मुलींना की कशा पद्धतीने बनवावेत त्यांनी कृती सांगितली, प्रत्यक्ष मुलींनी बनवलेत. पहिलीच्या वर्गामध्ये घर कसं तयार करावं, मातीपासून वस्तू कशा तयार कराव्यात, हे छोटे छोटे वाटतले छोटे परंतु हेच उपक्रम इंग्रजी माध्यमामध्ये साठ ते सत्तर हजार रुपये घेऊन औरंगाबादला शिकवले जातात. या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये एक रुपया घेतला जात नाही. दर्जेदार शिक्षण आमच्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा गाजगाव या शाळेमध्ये दिल्या जातं. इव्हन मी परत एकदा सांगेन की या शाळेमध्ये एल ई डी टी व्ही आहेत. एल ई डी टी व्हीद्वारे आम्ही अभ्यासक्रम त्यामध्ये लोड करून घेतलेला आहे. या शाळेतल्या मुलांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिलं जातं. सेमी इंग्रजी पहिली आणि दुसरीला या शाळेमध्ये आहे. छान पद्धतीने मुलं अभ्यास करतात. या शाळेमध्ये संगणकाविषयी अत्यंत तज्ज्ञ असणारा शिक्षक करपे सर या शाळेमध्ये आहेत. कोणतंही काम आनंदाने करणारे आमचे डमाळे सर या शाळेमध्ये आहेत. वेगवेगळे उपक्रम अत्यंत दर्जेदार पद्धतीने या शाळेमध्ये घेतले जातात. त्यानंतर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय गुलाबशाह सर आम्हाला वेळोवेळी विचारतात की काय तुम्हाला पाहिजे. जिल्हा परिषदेकडून आम्हाला बऱ्याच गोष्टी मिळाल्या. आम्हाला पंधरा हजार लिटरचा हौद मिळाला. त्यानंतर आम्हाला यावर्षी शालेय व्यवस्थापन समितीने, ज्यामध्ये आमचे अध्यक्ष आदरणीय गुलाबशाह सर यांनी आवर्जून आमच्या शाळेविषयी दोन एल ई डी टी व्ही यावर्षी शाळेला दिल्या. म्हणजे पहिल्या तीन होत्या, आता दोन झाल्या, म्हणजे पाच. ही एकमेव अशी शाळा आहे की ज्या शाळेमध्ये शिक्षण हे एल ई डी टी व्हीद्वारे दिल्या जातं. तुम्ही शाळेचा परिपाठ कधी पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की या शाळेच्या परिपाठामध्ये सुद्धा नाविन्य आहे. सर, मला सांगायला खूप आनंद होतो की अगदी प्रत्येक वर्ग या ठिकाणी इंग्रजी, मराठी, हिंदीतून परिपाठ घेतले जातात. ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येक परिपाठामध्ये एक नाटक सादर केलं जातं, त्यानंतर मुलाखत घेतल्या जाते, शिक्षकांची मुलाखत घेतल्या जाते. जयंती आणि पुण्यतिथी कधी तुम्ही येऊन पाहिल्या तर अत्यंत दर्जेदार पद्धतीचे या ठिकाणी होत असतात. आनंद नगरीसारखे उपक्रम या शाळेमध्ये घेतले जातात आणि या शाळेचं सगळं काही आमचे मुख्याध्यापक आदरणीय बडोगे सर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्वजण करत असतो. आमच्या महिला मंडळी जे आहेत अत्यंत उपक्रमशील दर्जेदार पद्धतीचं शिक्षण या गाजगाव या शाळेमध्ये घेतलं जातं. परत मी असं म्हणू इच्छितो की जोपर्यंत महाराष्ट्र न्यूज चॅनल आमच्या शाळेला जोपर्यंत प्रसिद्धी देत नाही तोपर्यंत या शाळेचं नाव कुठंतरी होणार नाही. आणि त्यांनी आमची या शाळेविषयीची बातमी, या शाळेविषयीचं कार्य, शिक्षक वृंद आणि आमचं गाव, परत एकदा आमचं गाव हे राजकारणी आहे, परंतु अभिमानानं मी नेहमी सांगत असतो की कितीही राजकारणी असलं तरी ज्या वेळेस शाळेच्या यशस्वीसाठी जेव्हा ते एकत्र येतात तेव्हा राजकारण हे गेटच्या बाहेर असतं आणि जेव्हा ते शाळेमध्ये येतात तेव्हा फक्त मी या गावचा नागरिक आहे आणि शाळेविषयी मी काहीतरी करणार आहे एवढंच ते करत असतात. मी एवढं बोलतो. मी परत एकदा Maharashtra news channel, super Maharashtra news चॅनलचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या शाळेला भेट दिली. धन्यवाद सर.
हां दा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गाजगाव ही शाळा एक नामांकित शाळा आहे. ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा वर्षभरापूर्वी या शाळेमध्ये आलो त्यावेळेस असं वाटत होतं की I S O शाळा आहे, आम्हाला कसं काम करावं लागेल काय. तर जसं सरांनी सांगितलं की मिनिटावर नाही सेकंदावर चालणारी शाळा आहे, तर अगदी तसंच आम्ही इथे काम करतो. आम्ही ज्यावेळेस इथं मातीच्या मातीपासून गणपती बनवून घेतले तर तेच गणपती पालकांनी अगदी उत्साहाने घरी बसवले, ही आमच्यासाठी एक अभिमानाची बाब आहे. मुलांना जेव्हा आम्ही सांगितलं की फुलदाणी अशी बनवायची का पुष्पगुच्छ असा बनवायचा, मुलांनी अगदी करेक्ट त्या पद्धतीने बनवलं आणि अगदी इतक्या उत्साहाने ते कधी कोणतेही पाहुणे येऊ द्या, त्यांचा उत्साह अविस्मरणीय असतो. म्हणजे असं वाटतं की हे मुलं काय करतात आणि काय नाही, म्हणजे फक्त सांगायची गोष्ट असते की मुलं उत्साहाने करतात. आणि असेच विद्यार्थी जर प्रत्येक शाळेत राहिले तर ती शाळा अगदी उत्साहाने पुढे जाणार आणि पूर्ण जिल्ह्यात नव्हे तर राज्यामध्ये नामांकित होणार यात संशयच नाही.
या संदर्भात आपण जाणून घेत आहोत शाळेचे मुख्याध्यापक सरांची प्रतिक्रिया.
मी के एम बडोगे. मला येऊन इथं जवळपास एक वर्ष झालं. तर एक वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती फार जमीन आसमानचा फरक आहे. यावर्षी आमची टीम नवीन टीम होती, फक्त तागडे सर आणि करपे सर हेच जुने लोक होते. परंतु नवीन व्यवस्थापन समिती कमिटी आली, सर्व स्टाफ नवीन आला, तर आम्ही जवळपास मोठ्या अभिमानानं सांगतो की इंग्रजी माध्यमाचे आमच्याकडे जवळपास पंधरा मुलं मराठी माध्यमामध्ये आले, गौरवास्पद असे. आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेतो. त्यामध्ये पहिलीपासून ते सातवीपर्यंत आठवड्यातून एक दिवस असतो. त्यामध्ये लंगडी असती, खो खो, रिंग, धावण्याची स्पर्धा, पळण्याची स्पर्धा, चमचा लिंबू अशा वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन त्यानंतर काही भाषिक खेळ आहे, काही गणिती खेळ आहे, त्या सर्व या माध्यमातून मुलांना चांगल्या प्रकारे ते करत असतो. यामध्ये आम्हाला सर्वप्रथम म्हणजे गावाचं खूप सहकार्य लागतं. गाव खूप ते म्हणतात की राजकारणी आहे राजकारणी, परंतु आम्हाला गावकरी खूप सहकार्य करतात. आणि विशेष करून सगळ्या गावाचं काम म्हणजे आमचे अध्यक्ष साहेब गुलाब शहा या अध्यक्ष झाल्यापासून किंवा नवीन कमिटी आल्यापासून आम्हाला गावाचं खूप सहकार्य लागत आहे आणि जुन्या कमिटीचं सुद्धा सहकार्य लागत आहे. जे जे अडचणी असतात आम्ही सरळ गुलाब शहा यांना सांगतो आणि ज्या ज्या अडचणी असतील त्या सोडवायचा प्रयत्न करतो. जवळपास केंद्र असल्यामुळे केंद्रामध्ये अठरा शाळा आहेत, परंतु अठरा शाळेचं काम इथून चालतं. परंतु भाई म्हणतात की इथं जी जी अडचण आली ते आम्हाला फक्त सांगा आणि काही जरी अडचणी असल्या तर ते शंभर टक्के सोडायचा प्रयत्न करतात. गुणवत्तेतून तर जवळजवळ म्हणजे अशा शाळा आहेत आमच्याकडं, उदाहरणार्थ गाजगाव आहे, खातगाव आहे, तर ती तालुक्यातून नंबर एकची शाळा आहे. जवळपास म्हणजे तिसरा नंबर जिल्ह्यातून खातगाव शाळेचा आलेला आहे. म्हणजे केंद्राचे जे नाव आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे आणि इथली जी टीम आहे ती अति उत्कृष्ट आहे. खूप चांगल्या प्रकारचं काम चालतं. अध्यक्ष, सर्व कमिटी, जुनी कमिटी, गावकरी आणि विशेष करून आमचे जे हिवाळे अण्णा आहेत, कडू अण्णा हिवाळे, यांचं आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. यांच्या मोलाच्या सहकार्याच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली भाई आम्ही सर्व काम करत असतो. आम्हाला जसं जरी दुःख लागलं किंवा काही आमची अडचण आली तर आम्ही आमचे जे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत यांना आम्ही सांगतो, ते तात्काळ वरिष्ठ त्याची दाद मागून त्या सर्व समस्या सोडवतात.
प्रकाश मस्के, वर्ग चौथा. माझ्या शिक्षकांचे नाव श्रीमती आंधळे मॅडम. मी या जिल्हा परिषद शाळेची मुख्यमंत्री आहे. आमच्या शाळेचा परिपाठ सकाळी सकाळी आठ वाजता सुरू होतो आणि आणि साडेनऊला आम्ही वर्गात जातो.
साडेनऊ.
आमच्या शाळेत आज इयत्ता सातवीच्या वर्गाचा निरोप समारंभ होता. त्यामध्ये आम्ही इयत्ता सातवीच्या मुलांना निरोप दिला. त्यामध्ये काही मुलांनी भाषण भाषणही केले. आमच्या शाळेत प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारीला भाषणं होतात. कोणी आत्मनृत्य घेते तर कोणी भाषण घेते. आणि आमच्या शाळेत खूप साऱ्या स्पर्धाही होतात. त्यामध्ये कबड्डी, खो खो, क्रिकेट, धा धावण्याची शर्यत अशा खूप साऱ्या स्पर्धांचा समावेश असतो. एवढे बोलून मी शब्द संपवतो.
मी संकेत ज्ञानेश्वर हिवाळे, मी वर्ग सहावीमध्ये शिकतो.
माझे वर्ग माझ्या वर्ग शिक्षक आहे.
म्हणजे माझ्या वर्ग शिक्षिका श्रीमती ठोळे मॅडम आणि सातवीच्या वर्ग शिक्षिका श्रीमती श्रीपद मॅडम यांनी म्हणजे असं मोलाचं आम्हाला शिक्षण दिलं. म्हणजे अशी एखादी चूकसुद्धा झाली आमची तर तिला कसं सुधारायचं, त्या आपलं अक्षर कसं पाहिजे हे सुद्धा श्रीपद मॅडमने आम्हाला सांगितलं. श्रीमती ठोळे मॅडम म्हणजे ह्या मला आताचा नव्हे तर उद्याचा विचार, उद्या आपल्या संगे काय होईल आपण जर अभ्यास नाही केला तर. आज आपण कसं जगतोय तसं पुढं बी जगायचं असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे हे आमच्या ठोळे मॅडम सांगतात. आता आम्ही सहावीला आलो तेव्हा सगळी म्हणजे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिकची सर्व बॅच बदलली होती. फक्त करपे सर आणि तागडे सर हे जुने होते, म्हणजे पहिले, आता ही बॅच नवीन आलेली. तागडे सर तागडे सर म्हणजे आम्हाला आपली काही चूक होती तर ती समजावून सांगतात.
शाळेबद्दलचे
आम आज वर्ग सातवीचा सेंडअप होता, म्हणजे आम्ही त्यांना निरोप देतो की म्हणजे असं प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये आमच्या हा दिवस येतोच की त्याला सातवी सोडून आठवीच्या वर्गात जावंच लागतं.
बरोबर.
म्हणून आज आज आम्ही त्यांना निरोप समारंभ ठेवला होता आणि त्यांना आम्ही आज संचालन करून त्यांना त्यांचं भाषण वगैरे करून म्हणजे त्यांना चांगलं निरोप दिला.
निरोप दिला. हां, डन.
माझे नाव अंजुम अंजुम आयुब शहा. इयत्ता सातवी. मी आता सात सातवी शिकते. मा माझे वर्ग शिक्षक श्रीमती श्रीपद मॅडम आहे आणि आम्ही सातवी ते आमचे तास होतात. तर अजून एक मॅडम आहे आम्हाला, त्या म्हणजे श्रीमती धुळे मॅडम. आमच्या आमच्या शाळेचे वैशिष्ट्य असे आहे की आमच्या शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन इत्यादींसारखे अनेक कार्यक्रम होतात. एखादा सण असेल तो तोही आम आमच्या शाळेत साजरा करतात. दहीहंडी, होळी, रंगपंचमी अनेक सण उत्सव पण साजरा करतात आणि तसेच परिपाठ असे असे वेगवेगळे कार्यक्रमही नीट पार पडतात. तसेच आमच्या शाळेचं एक वैशिष्ट्य आहे की शाळेत कोणाचाही वाढदिवस असलं तरी त्यांचे साजरा करतात आणि मॅडमचे असले आणि सर लोकांचे असले तर त्यांच्यासाठी केक आणून आनंदपूर्वक साजरा करतात. तसंच अजून आलेल्या आलेल्या पाहुण्यांचेही स्वागत करतात. अशी आमची शाळा आहे. मला खूप गर्व आहे की मी पहिलं पाऊल ह्या शाळेत टाकलं होतं.
हा, तू
मी या मी या शाळेत खूप काही शिकले. खेळायला, वाचायला, लिहायला. आमच्या शाळेत पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे या दिवशी खूप छान भाषणं, गाणे, गीत ते होतात.
ते दाखवणार, ही शाळा कुठेतरी दाखवणार. मी नेहमी असं म्हणत असतो की या शाळेच्या गेटमध्ये उभं राहून कधी पाहिलं तर ही शाळा जिल्हा परिषदेची आहे असं कधीच वाटत नाही. ही एका संस्थेची शाळा आहे असं वाटतं. या ठिकाणची मुलं, सर्व शिक्षक वृंद ही खूप छान पद्धतीने खूप उपक्रम या शाळेला मिळालेले आहेत. उपक्रम या शाळेत राबवले जातात. दर्जेदार शिक्षक वृंद या ठिकाणी कार्यरत आहेत. शालेय व्यवस्थापन समिती, गावकरी. मी नेहमी एक वाक्य सुद्धा असं बोलतो सर, केरे पाटील सर, की गाजगाव हे खूप राजकारणी गाव आहे, खूप राजकारणी. परंतु ज्या वेळेस हे ज्यावेळेस आमच्या गाजगावच्या शालेय व्यवस्थापन समिती आणि जी काही मंडळी जेव्हा शाळेमध्ये प्रवेश करतात त्यावेळेस राजकारण हे गेटच्या बाहेर असतं आणि फक्त आमच्या शाळेचं हित कसं होईल यासाठी या ठिकाणी सगळेजण येत असतात. आमच्या आचार्य जे आहेत गुलाबजाम सर, शाळेसाठी नेहमी काय लागेल शाळेला, कशा पद्धतीने शाळेला आपण वेगवेगळ्या गोष्टी देऊ हे नेहमी आम्हाला विचारत असतात. मुख्याध्यापक गोडगे सर आहेत, डमाळे सर आहेत, करपे सर आहेत, सर्व शिक्षक वृंद, सर्व मॅडम, दर्जेदार सर्व उपक्रम.
या या
शांत रे.
याचबरोबर सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनलचे जे काही संपर्क अधिकारी जे आहेत आदरणीय डी के वाघ सर, हेही या ठिकाणी आलेले आहेत. मुलांच्या प्रतिक्रिया, शिक्षकांच्या प्रतिक्रिया, मुख्याध्यापकांचं शाळेविषयी चाललेलं कामकाज पाहण्यासाठी ते या ठिकाणी आले आहेत. त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करणार आहोत. मी या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय बडोदे सर यांना विनंती करतो की त्यांचंही शाल पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचाही सत्कार करावा.
शांत रे.
आपलं काही दोन राहू द्या, राहू
आपल्या गाजगावातील केंद्र केंद्रातली शाळा, आपल्या शालेय समितीचे अध्यक्ष श्रीमान गुलाब शहा, तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान बडोगे सर व सर्व आपले सहकारी मॅडम व शिक्षक यांनी खरंच केंद्राची शाळा आज नंबर एक आपल्या गंगापूर तालुक्यामध्ये तुमची नंबर का तीस नंबर गवळी शिवाय असं काही ध्यान नाही, पण खरोखरच आपल्या गाजगावच्या शाळेचा सगळ्या शिक्षकांनी, आजूबाजूच्या शिक्षकांनी गुण घ्यायलाच पाहिजे, कारण इथली विद्यार्थ्यांची म्हणजे गुणवत्ता चांगली आहे आणि सगळे मार्ग मार्गदर्शक शिक्षक लोक हे चांगल्या पद्धतीने तुम्हाला शिकवतात. आणि इथल्या कोणतीही तक्रार आतापर्यंत मी बघितलेली नाही. आम्ही बरेचसे जिल्हा परिषद बघितली, पण इथल्या शिक्षक लोकांचं तुम्हाला पालकाला, आईला तुम्हाला चांगल्या पद्धतीने ज्ञान देतात. आणि शिक्षक हे हे आजचे गुरु आहेत, हे लक्षात ठेवा. आपले आई वडील सुद्धा आपले गुरु आहेत. आणि आपलं सर्वांगीण विकास चांगला झाला पाहिजे, आपण अभ्यास केला पाहिजे. शिक्षकांनी आणि मॅडमनी आपल्याला जर चांगलं शिकवलं तर घरी जाऊन आपण त्याचा अभ्यास केलाच पाहिजे. बघा, आपण जर अभ्यास चांगला केला म्हणजे तुम्ही शिक्षकासारखे शिक्षक होऊ शकता, आमच्यासारखे तुम्ही डायरेक्टर होऊ शकता. माझी पण एक स्वतःची संस्था आहे, हे लक्षात ठेवा. पण आपण स्वप्न हे काय केले पाहिजे, आताच पाहिले पाहिजे. आपले काही जर एखादा काही आपली चूक झाली असेल तर शिक्षकाजवळ आपण कबूल केलं पाहिजे आणि आपण शिक्षकाला विचारून काय अभ्यास मी सर कसं करायला पाहिजे आणि शिक्षकांचं मार्गदर्शन नेहमी घ्यायचं, कारण आपण पुढं जगामध्ये पुढे जायचं म्हणजे आपला गुरु हा सगळ्यात मोठा आहे, लक्षात घ्या. आणि आपल्या शिक्षकाचं कधी आपण आपण मोठेपणा करायचा, आपल्या शिक्षकाला कधीही नाव ठेवायचं नाही. बाहेर आपल्या शिक्षक आपले बघा, इथं माझे काही जुने शिक्षक होते, ते आज जर भेटले आम्हाला तर काय करतोस काय नाही करतो ते विचारतात. कुठं आपले शिक्षक जर भेटले तर त्यांना आनंद वाटतो का माझा शिक्षक काहीतरी बनला, डॉक्टर बनला, इंजिनियर बनला, शिक्षक बनला. हे आपले शिक्षक आपले काय करत असतात, नाव घेत असतात. बाहेर कुठं गेले तुम्ही नोकरीला, पण ते आता बघा इथं काही काळवणे सर होते, काही ग्रामसेवक झाले, काही तलाठी झाले, काही शिक्षक झाले, तुमच्याच गावाचा आदर्श कसे इथे शिकून मोठे झाले, तसेच त्या त्यांचे गुरुदेवचे नाव घेतात.
चांगले पडलं म्हणा, पुढं व्हा म्हणा.
पहिले अल्प सर होते केंद्र प्रमुख सर, का हे शिक्षक लोक तुम्हाला चांगले मार्गदर्शक आहे, लक्षात ठेवा. आज गाजगाव शाळा म्हणजे मजाक नाही, आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये केंद्राचे, कारण तुम्हाला लाभलेले जे अध्यक्ष त्यांच्यासारखे गुरु तुम्हाला भेटणार नाही.
चांगले पडलं म्हण सर, तुम्ही येईल नाही, थोडे पुढं व्हा.
बऱ्याच ठिकाणी मी शाळा पाहिल्या, शाळा तर फार त्रास देऊ लागली. शाळा शिक्षक लोकांनी विद्यार्थी अभ्यास थोडंफार काही जर झाला का त्यांच्या मागं रिपोर्ट तुम्हाला कोणी काही जर दिले पत्रकार मला सांगा की आपल्याला जर काही त्रास असला शिक्षक लोकाला तर मी त्या पत्रकाराला आणि त्यांना सांगून शाळेची कशा पद्धतीने बातमी लागली पाहिजे आणि आपल्या शाळेचा कशी टक्केवारी वाढली पाहिजे. आता शिक्षक शिक्षण अधिकारी ते विनोद तावडे साहेब हे बघतात ना सगळ्या गोष्टी. मीडियामुळे गाजगाव एक आपलं नंबर वन येईल येईल हे सगळं बघून. तर मी तुम्हाला माझी एकच तुम्हाला सगळ्या शुभेच्छा असणार आहे, कारण मी टायमावरच भेट झाली, काही कोणती तयारी करून नाही आलो, त्याबद्दल माफ मागतो आणि सर्व शाळेला शिक्षक लोकांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुच्छा कसा विद्यार्थ्यांनी बनवावा हे गोळे मॅडम पहिलीपासून तर वेगवेगळ्या कातार मॅडम झाल्या, उपनर मॅडम झाल्या, आंधळे मॅडम झाल्या, प्रत्येक गोष्टीमध्ये.